नमस्कार, मी माधुरी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपल्याला जास्वंदीची कटिंग लावायची आहे आणि कटिंग किती दिवसानंतर जगते हे सुद्धा तुम्हाला मी सांगेन, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. इथे पहा, मी जास्वंदीची कटिंग घेतलेली आहे आणि ही कटिंग मी माझ्या बागेतूनच घेतलेली आहे. जशी गुलाबाला मी घेतलेली आहे कटिंग तशीच इथे जास्वंदीला सुद्धा घ्यायची आहे. आणि जास्वंदीची कटिंग ही आपल्याला लावून झाल्यानंतर 1-1.5 महिन्यानंतरच त्याला छान मुळे येतात आणि सुरुवातीलाच त्याला नवीन पानंसुद्धा येतात आणि ती मोठी पण होतात, पण मुळे यायला थोडासा वेळ लागतो. आणि इथे पहा, मी जसा गुलाब लावलेला होता तसंच आपल्याला इथे जास्वंदीसुद्धा लावायची आहे. आणि जास्वंदी आणि गुलाब मी एकाच वेळी लावलेले होते, पण गुलाबाला लवकर मुळे आली 15-20 दिवसामध्येच आणि जास्वंदीला अजून मुळे आलेली नाही, पण त्याची वाढ छान होईल आणि पूर्ण कटिंगसुद्धा जगतील, म्हणून तुम्ही नक्की लावून पहा जास्वंदीच्या कटिंग. इथे पहा, मी भरपूरच कटिंग घेतलेले आहेत आणि सर्वच लावून घेते. इथे पहा, जास्वंदीला जी पानं आहेत ती त्याची खराब होणार नाही, तर त्याची तशीच वाढ होत जाईल. आणि इथे पहा, आता तुम्हाला मी दाखवते पानं बघा, सुरुवातीलाच लावलं तेव्हा एकदम त्याला जोडून होते काठीला आणि आता बघा थोडेसे पानं त्याची मोठी झालेली आहेत, म्हणून आता याच्यात जसे जसे वाढतील तशा त्याला फांद्या मोठ्या मोठ्या होत जातील आणि याला मुळे यायला थोडासा टाइम लागेल. गुलाबाला कसा पटकन येतो आणि याला थोडासा उशीर लागेल. आणि इथे पहा, आता जेवढं पण गवत आहे ते सगळं आपल्याला काढून टाकायचं आहे आणि 15 दिवसांनी आपल्याला याला कुठलं तरी खत द्यायचं आहे. ही पहा जास्वंदी, ही सुद्धा मी कटिंग पासूनच लावलेली आहे आणि याचा व्हिडिओ सुद्धा मी अपलोड केलेला आहे. आणि बघा, सुरुवातीला एकच छान तयार झालेली होती जास्वंदी आणि ही पहा, ही बाजूला आहे, ही थोडी उशिरा झालेली आहे तयार आणि एवढी सुंदर आता झालेली आहे, तुम्हाला मी दाखवते. ह्या बघा, दोन्ही किती सुंदर झालेले आहेत आणि ह्या वेळेस आपल्याला दुसऱ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत आणि एवढ्या सुंदर झालेल्या आहेत की त्यांची मुळे सुद्धा आता बाहेर यायला लागलेली आहेत कुंडीमध्ये, कारण पाऊस असल्यामुळे सगळीकडे ओलावा असतो आणि त्याच्यामुळे सर्व मुळे बाहेर आलेली आहेत त्याची, म्हणून आपल्याला ह्या वेळेस आता जास्वंदी ट्रान्सफर करून घ्यायची आहेत. आणि बघा, दोन्ही कटिंग लावलेल्या होत्या, दोन्ही जगलेल्या आहेत आणि आता तर पाऊस पडतोय म्हणून तुम्ही नक्की कटिंग लावून पहा, खूप छान तुमच्या कटिंग जगतील आणि फुले सुद्धा लवकर येतात. त्याला तर खूप लवकर आली होती फुले आणि तुम्हाला मी फुले सुद्धा दाखवलेली होती. आणि आज थोडासा पाऊस थांबला होता म्हणून बघा मी आता तुम्हाला दोन्ही माझ्या जास्वंदी दाखवलेल्या आहेत, कटिंगपासून लावलेल्या आहेत त्या, म्हणून तुम्ही सुद्धा तुमच्या बागेमध्ये नक्की कटिंग लावा, फुले सुद्धा लवकर येतात. आणि ज्या कटिंग मी आता लावलेल्या आहेत त्यांचा रिझल्ट तुम्हाला मी नंतर दाखवणार आहे.
आणि कटिंग लावण्यासाठी आपल्याला कोकोपीट गांडूळ खत वापरायचं आहे. कटिंग छान जगून झाल्यानंतर आपल्याला माती, कोकोपीट, गांडूळ खत, थोडीशी वाळू आणि शेणखत वगैरे मिक्स करून नंतर आपल्याला त्याच्यामध्ये झाड लावायचं आहे. म्हणजे अशी सुंदर फुले येतील तुमच्या बागेमध्ये, म्हणून नक्की. आणि माझी ही जास्वंदी आहे, ही सुद्धा कटिंगपासूनच लावलेली आहे आणि बघा त्याला सुद्धा मस्त फुले आलेले आहेत, म्हणून कटिंगपासून नक्की लावून पहा झाडं. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर Madhuri Terrace & Kitchen गार्डनला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओ.